श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजपासून म्हणजे 30 एप्रिलपासून तर 6 मेपर्यंत सप्ताह आहे. या सप्ताह कालावधीमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्र पारायण असो किंवा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण असो, अशा पद्धतीचे भरपूर स्वामी भक्त पारायण करत असतात. आता नव्याने जे स्वामी भक्त पारायण करतात त्यांना बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, मी ही सेवा करते किंवा मी ही सेवा करतोय, पण ही सेवा महाराजांपर्यंत जाते का? ते मला कसं समजणार की माझी सेवा महाराजांपर्यंत पोहोचलेली आहे किंवा मग मी जी सेवा केलेली आहे ती योग्यरित्या मी केलेली आहे आणि महाराजांनी मला दर्शनसुद्धा दिलेलं आहे. तर या गोष्टी कशा समजणार हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात पहिला संकेत आहे जो महाराज आपल्याला देत असतात. आता प्रत्येकाला वेगवेगळे संकेत मिळत असतात, प्रत्येक संकेत प्रत्येकाला मिळेलच असं नाही, पण साधारणतः असे संकेत आहेत की जे महाराज आपल्याला कुठून तरी देत असतात. तर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असाल, गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा मग महाराजांची 11 माळी जप करत असाल, जी कोणती सेवा तुम्ही करत असाल तर त्या सेवेमध्ये बऱ्याच वेळा आपण सेवा करत असताना किंवा मग सेवा चालू आहे त्या दिवसांमध्ये दिवसभरात कधीही आपल्या घरामध्ये कोणीतरी अचानकपणे पाहुणे येणं असेल, आजूबाजूचं कोणीतरी येणं असेल आणि त्याचबरोबर अनोळखी एखादी व्यक्ती येणं असेल किंवा मग अचानकपणे वाटत पण नाही किंवा माहीत पण नसतं की आपल्याला हे आपल्या घरी येणार आहेत, तरीसुद्धा अचानकपणे कोणीतरी येणं किंवा मग जे माहीत असलेले व्यक्ती आहेत ते सुद्धा अचानकपणे आपल्या घरी येणं किंवा मग ठरवून जरी आले तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सुद्धा स्वामींचे संकेत असतात की आपल्या घरामध्ये एखादा पाहुणा व्यक्ती, पाहुणी व्यक्ती किंवा लहान मुलं येणं, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूचे आपल्याच मुलांसोबत शेजारचे वगैरे मुलं जे असतात तर ते अचानकपणे या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये येणं हा सुद्धा एक संकेत असतो. आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये पारायण काळात असे कोणी येतात, म्हणजे असे कोणी व्यक्ती येतात, तर त्यांचा योग्य तो पाहुणचार आपल्याला करायचा असतो. पारायण काळातच नव्हे, जेव्हा कधी तुमच्या घरी कोणी पण येतं म्हणजे पाहुणे वगैरे येतात तेव्हा त्यांचा चांगला पाहुणचार करणं गरजेचं आहे. चांगला पाहुणचार म्हणजे काय की खूप सारं काही करायचं आहे असं नाही, परंतु आल्यानंतर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर येत असेल तर तिला चहा पाणी जेवण वगैरे या गोष्टी विचारणं, साधारण नॉर्मल गोष्टी ज्या आहेत त्या आपण करणं फार गरजेचं आहे. कुणी आलेलं आहे आणि त्यावेळी जर आपलं काही काम चालू आहे तर आपण असं नाही करायचं की आपल्याच कामामध्ये बिझी आहोत असं कुणाला दाखवू नका. त्यांच्यासाठी सुद्धा थोडासा वेळ द्यायचा, म्हणजे त्यांना पण वाटतं की ही जी व्यक्ती आहे तर हिचा स्वभाव खरंच चांगला आहे. आणि त्याचबरोबर माहीत नाही की त्या कालावधीमध्ये जर महाराजच त्यांच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असेल तर आणि त्यावेळी आपण जर त्यांचा असा म्हणजे त्यांचा पाहुणचार करत नसाल तर नक्कीच हा अपमान ठरतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जे कोणी पाहुणे येतात त्यांचा पाहुणचार नक्की करत चला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, पारायण कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जवळ कुठेतरी कुत्रा, गाय किंवा आपल्या गेटवरती बैल किंवा मग असे प्राणी जे आहेत ते येणं, पक्षी येणं. बऱ्याच वेळा खिडक्यांमध्ये कधीच कोणतेच पक्षी येत नाही आणि अचानकपणे पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला पक्षी येणं, खिडकीमध्ये येऊन एखादा पक्षी बसणं हे सुद्धा महाराजांचे संकेत असतात. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये विशेषतः ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या आजूबाजूला जे काही प्राणी असतात, पक्षी असतात, तर त्यांच्यासाठी आपण काही ना काही व्यवस्था केली पाहिजे. पाण्याची म्हणा किंवा धान्याची म्हणा, त्यांच्या खाण्याची म्हणा, आपल्या खिडक्यांमध्ये जिथे शक्य होईल, जसं शक्य होईल तसं पाणी आपण त्यांच्यासाठी ठेवलं पाहिजे. कारण कोणताही जीव म्हणजे मानव जीव असो किंवा मग प्राण्यांचा जीव असो, तो जीवच असतो आणि तो आत्मा तृप्त करणं तितकंच महत्त्वाचं असतं. याच्यामुळे आपल्याला खूप सारे आशीर्वाद जे आहेत ते प्राप्त होत असतात. त्याच्यामुळे अगदी मुंगी असेल आणि मुंगीला जरी आपण पिठाचा दाणा म्हणजे पीठ आणि साखर जर घातली तरीसुद्धा आपले खूप दोष नष्ट होतात. अन्नदान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणजे ज्या पद्धतीने आता आपली हेच नाही आहे, परिस्थितीच नाही आहे की आपण खूप लोकांना अन्नदान करू शकतो, पण आपण 1 किलो पीठ आणि थोडीशी साखर या गोष्टी ज्या आहेत त्या मिक्स करून ठेवून रोज एक मूठभर तरी कुठे जिथे मुंग्या असतील त्यांना नक्कीच ते टाकू शकतो. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला अन्नदानाचं पुण्य मिळतं. तर अशा कालावधीमध्ये जेव्हा तुमच्या घरामध्ये एखादा पक्षी येतो किंवा एखादा प्राणी येतो तर तेव्हासुद्धा महाराज हे संकेत देतात की महाराजांनी आपली सेवा स्वीकारलेली आहे किंवा मग महाराज आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही पूजा करत असता आपला अखंड दीपक एक चालू असतो आणि या दिव्यामध्ये वात बनणं म्हणजे एखादी चंद्रकोर बनणं किंवा महाराज स्वतः दिसणं हा सुद्धा महाराजांचा एक संकेत असतो जो बऱ्याच जणांना येतो. किंवा मग दिव्यामध्ये फूल बनणं असेल किंवा मग दिवा एकदम शांत शांत व्हायला जाणं आणि एकदम पुन्हा प्रज्वलित होणं, म्हणजे पूर्ण शांतही होत नाही पण चालू असतो, पण एकदम शांत आणि एकदम त्याच्यानंतर एकदम चांगल्या पद्धतीने तो तेवत राहणं हे सुद्धा एक महाराजांचा संकेत असतो. त्याच्यानंतर जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा आपली सेवा झाल्यानंतर दिवसभर आपल्या घरामध्ये जे आपण अगरबत्ती, धूप वगैरे लावलेलं असतं तर त्याचा वास थोडा वेळ राहतो, नंतर चालला जातो. आपल्याला माहीत आहे की थोडा वेळ 1-1.5 तास राहतो, त्याच्यानंतर तो वास आपल्या घरामध्ये येत नाही. परंतु जेव्हा महाराजांचे आशीर्वाद तुमच्यावरती असतात तर त्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये कंटिन्युअसली एखादा सुगंध, चांगला सुगंध येत असतो. किंवा मग काहींच्या घरामध्ये तुम्ही अगदी अगरबत्ती, धूप वगैरे लावलेलं नसेल तरीसुद्धा एक चांगला सुगंध आपल्या घरामध्ये येत असतो. तर हे सुद्धा महाराज आपल्याला दर्शन देत असतात किंवा महाराज आपल्या आजूबाजूला आहे असं आपल्याला ते भासवून देत असतात. आपण जी सेवा करत आहोत ती सेवा महाराज बघत आहेत हे आपल्याला त्यातून ते सांगत असतात. अचानकपणे जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा अचानकपणे एखादं फूल खाली पडणं हे सुद्धा महाराजांचे संकेत असतात. महाराज आपली सेवा स्वीकारत आहेत हे आपल्याला नक्कीच सांगत असतात. मनोभावे सेवा केली की हे जे संकेत आहे ते आपल्याला नक्कीच मिळतात. तुम्ही पारायण कालावधीमध्ये जे काही स्वयंपाक बनवता तो चांगला बनणं म्हणजे बघा, स्वयंपाकासाठी खूप मटेरियल वापरलं तर तो चांगला बनणार आहे हे आपल्याला माहीत असतं, परंतु तरीसुद्धा एक विशिष्ट प्रकारचा स्वयंपाक जो आहे किंवा विशिष्ट चांगल्या प्रकारचा स्वयंपाक जो आहे तो जास्त मटेरियल न वापरता पण बनणं हा एक महाराजांचा संकेत आहे की तुमच्या घरामध्ये महाराजांचा वास आहे. त्याच्यामुळे तुम्ही पारायण करत आहात त्या पारायण कालावधीमध्ये जे काही तुम्ही बनवता तुमच्या घरामध्ये, आता गुरुचरित्र पारायण करत असाल तेव्हा नियम असतात की आपल्याला बरेचसे पदार्थ जे आहेत ते बनवायचे नसतात, शेंगदाणे वापरायचे नसतात. अशा वेळीसुद्धा तुम्ही ज्या भाज्या बनवता त्या छान बनतात, त्या टेस्टी लागतात. तर इथेसुद्धा महाराज आपल्याला आशीर्वाद देतात, महाराजांचा वरदहस्त आपल्यावरती असतो आणि म्हणून हे आशीर्वाद जे आहेत ते आपल्याला मिळत असतात. महाराज आपल्याला हे या गोष्टी ज्या आहेत ते त्यांच्या संकेतातून देत असतात. त्याच्यानंतर आपण सेवा करत असताना आपल्याला कुणीतरी आपल्या आजूबाजूला असल्याचा भास होणं हे सुद्धा महाराजांचे संकेत असतात. जसं की घरामध्ये कोणीच नाही आहे तरी पण आपल्याला असं वाटतं की महाराज किंवा मग कोणीतरी आपल्याजवळ आहे, तर हे महाराज असतात, ते आपल्याला कुठून ना कुठून बघत असतात. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पारायण करतो ना तेव्हा महाराज नक्कीच आपल्या घरामध्ये येऊन जात असतात. अशा पद्धतीचे संकेत ते आपल्याला देत असतात. त्याच्यानंतर जेव्हा आपण सेवा करतो, एखादी गोष्ट आपल्याला महाराजांना सांगायची आहे आणि आपण सेवा पण करत आहोत, पारायण कालावधीमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने महाराजांना एखादी गोष्ट सांगता की महाराज हे हे माझी इच्छा आहे ती पूर्ण करा, किंवा मग अगदी आपल्याला अचानकपणे डोळ्यातून अश्रू येणं, जेव्हा आपण एखादी गोष्ट आपली महाराजांसमोर सांगत असतो, महाराजांसमोर बोलत असतो, तेव्हा अचानक आपल्या डोळ्यांतून अश्रू येणं हा सुद्धा महाराजांचा एक संकेत आहे की ते तुमची जी गोष्ट आहे ते ऐकत आहेत आणि आपल्याशी ते एकरूप होत आहेत. तर अशा पद्धतीचे संकेत जे आहेत ते पारायण कालावधीमध्ये आपल्याला मिळत असतात. तर कुणाकुणाला असे संकेत मिळाले तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.